News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संक्रांतीच्या निमित्तानं मागील काही वर्षामध्ये ज्या जातीय दंगली झाल्या त्या टाळाव्यात या अनुषंगानं राष्ट्रनिर्माण पार्टीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. याआधी झालेल्या दंगलींचे ठिकाण हे माहितीत आणून देण्यात आले व संक्रांतीच्या दिवशी जातीय दंगली होऊ नये यासाठी पोलीस पेट्रोलिंग सारखे उपक्रम राबवत शहरामध्ये शांतता राहील या दृष्टीने पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावा. जर हनुमान चालिसा लावण्यावरून कुठेही हिंदूंच्या घरावर दगडफेक आणि दंगल करण्याचे प्रयत्न होत असतील तर त्वरित शंभर डायल करून पोलीस कंट्रोल रूमवर जवळच्या चौकीत सदर घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला द्यावी. संक्रांतीच्या निमित्तानं संपूर्ण हिंदू समाजाने संध्याकाळी सहा वाजता सामूहिक हनुमान चालिसा लावत साजरी करावी. पण कोणी धर्मकंटक दगडफेक व दंगल करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्वरित शंभर डायल करून पोलीस प्रशासनाला कळवावे असं आवाहन राष्ट्रनिर्माण पार्टीनं केलं. सोबत शहर अध्यक्ष नील गांधी, अमोलजी भंडारे, शुभम वैराळ, आकाश टाक, योगेश जाधव आदी उपस्थित होते.
नमस्कार, जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा संक्रांती ह्या दिवसाला हिंदू समाजाने मोठ्या जल्लोषात साजरा करावा आणि सायंकाळी सहा वाजता हिंदू समाजाने एकत्रित होऊन हनुमान चालिसा हे आपल्या ध्वनी मुद्रणावरून लावावे. पण जर हनुमान चालिसाचा विरोध करण्यासाठी कुठलाही धर्मकंटक जर दगड फेकत असतील आणि त्याला जर का कुठेतरी विरोध करण्याचा प्रयत्न करत असेल तर संपूर्ण हिंदू समाजाला विनंती आहे की जवळच्या चौकीला त्वरित इन्फॉर्म करून अशा घटनेची माहिती कळवावी. पोलीस प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्या ठिकाणी ह्यापूर्वीही दंगल झालेल्या आहे त्या ठिकाणी पोलीस पेट्रोलिंग वाढवावी आणि ह्या गोष्टी पुन्हा होऊ नये या बाबतीत पूर्णपणे खात्री पोलीस प्रशासनाने घ्यावी.
जय श्रीराम. आत्ताच आम्ही एस पी साहेबांना भेटलो. संक्रांतीला जे सहा वाजता आपलं हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, म्हणजे साऊंडवर वाजवायचे आहे, त्या बाबतीत आपण निवेदन दिले की जातीवाचक लोक काही थोडंसं खोडसळपणा करतात, तर त्याच्या तुम्ही त्याला प्रत्युत्तर नाही आता आपल्या परिसरामधल्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, हेच आपले एस पी साहेबांनी आम्हाला सांगितले. तसंच तुम्ही ते संबोधित करा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.